साक्री तालुक्यातील गणेशपूर निवासी आश्रमशाळेत आजाराचा प्रादुर्भाव, एकसष्ट विद्यार्थी आजारी, बारा वर्षीय विद्यार्थिनीचा मृत्यू. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथील निवासी आश्रमशाळेत गेल्या दोन दिवसांपासून विद्यार्थ्यांना अचानक ताप, थंडी, खोकला व सर्दीची लागण झाली. या आजाराने तब्बल एकसष्ट विद्यार्थी विद्यार्थिनींना त्रस्त केले असून त्यांना साक्री ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान उपचारादरम्यान सोनाली सुनील पावरा वय बारा, राहणार खरवड, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर चार विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना साक्री व धुळे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार सुरू आहे. साक्री ग्रामीण रुग्णालयातील doctor Ashwini Sonawane, doctor Dinesh Borkar, doctor Shrikant Patil तसेच परिचारिका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी आजारी विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार केल्याशिवाय कासारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर व आरोग्य कर्मचारी यांनी आश्रमशाळेत जाऊन इतर विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी केली आहे. आजारी विद्यार्थ्यांमध्ये ऋत्विक पवार वय तेरा, चेतन पाडवी वय दहा, अंकुश वसावे वय अकरा, संपत पावरा वय दहा, एलियन बोरसे वय दहा, स्वप्नील वसावे वय दहा यांच्यासह एकूण एकसष्ट विद्यार्थ्यांचा समावेश आहे. यातील बरेच विद्यार्थी उपचारानंतर पालकांच्या ताब्यात देण्यात आले असून काहींना पुन्हा आश्रमशाळेत परत पाठवण्यात आले आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.